नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ आणि ही बातमी अतिशय महत्त्वाची आहे तुमच्यासाठी, सर्व लोकांसाठी. ठीक आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप खूप महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. या योजनेअंतर्गत तुम्हाला नागरिकांना वर्षाला 12,000 रुपये मिळणार आहे. वर्षाला 12,000 रुपये मिळणे सोपी गोष्ट नाही आहे. आता थंबनेलवरती तुम्हाला असं बघायला मिळेल की महिन्याला 12,000, हे बघा, महिन्याला 12,000 नाही मिळत. हे फक्त जास्तीत जास्त लोकांनी या योजनेचा लाभ घेतला पाहिजे, हा व्हिडिओ ओपन केला पाहिजे, या व्हिडिओकडे लोक आकर्षित झाले पाहिजे, त्या कारणास्तव त्या ठिकाणी महिन्याला 12,000 टाकलेला आहे. परंतु वास्तविकमध्ये या योजनेअंतर्गत वर्षाला 12,000 रुपये मिळणार आहे. तर यासाठी मित्रांनो मी तुम्हाला सर्व अटी सांगणार आहेत, सर्व शर्ती सांगणार आहेत, ही योजना कोणासाठी आहे ते सांगणार आहे. ठीक आहे, आणि काही लोक अटीत बसत नाही तरीसुद्धा ते लोक कशाप्रकारे समाजामध्ये योजनेचा लाभ घेऊन पैसे कमवतात ते सुद्धा सांगणार आहे, जेणेकरून समाजात काय सुरू आहे ते सुद्धा तुम्हाला समजेल. चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सुरुवातीला व्हिडिओ सुरुवात करायच्या आधी तुम्हाला मी सांगू इच्छितो की आपल्या चॅनलवरती सरकारी योजनेची माहिती सांगितली जाते. जर तुम्हाला सुद्धा सरकारी योजनेची माहिती हवी असेल तर तुम्ही भारत सेना या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून राज्य सरकार, केंद्र सरकार यांच्या ज्या सरकारी योजना असतात यांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो. तर चला, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व एक लाईकसुद्धा करून ठेवा आणि जे घंटी आहे ते घंटी तुम्ही ऑन करा भावांनो. चला तर मी व्हिडिओला सुरुवात करतो. बघा मित्रांनो, राज्य सरकारचा सर्वात मोठा निर्णय आलेला आहे. जे बांध कामगार आहे अशा बांध कामगारांना वर्षाला 12,000 म्हणजेच महिन्याला 1,000 रुपये मदत म्हणून मिळणार आहे. काहीही न करता त्यांच्या बँकेत ते पैसे जाणार आहे. आता समाजामध्ये असे पण लोक आहेत ते कामगार नाही आहे, पण अशा लोक योजनांचा ते लोक लाभ घेतात, असं समाजामध्ये आपल्याला बघायला मिळते. कारण एक योजना आली होती मित्रांनो, बांध कामगारांसाठी मोफत अन्न किट वाटप, त्याच्यामध्ये ताट, ग्लास, वाट्या, मोठमोठे ताट वगैरे वाटप होतं. परंतु याच्यामध्ये कामगार लोक खूप कमी होते, परंतु इतर लोक आपल्याला जे लोक कामगार नाही आहे, जे शेतकरी किंवा इतर सर्व लोकांनी याच्यामध्ये हात धुवून घेतलेले आहेत आणि त्या योजनेचा लाभ घेतलेला होता. म्हणजे बरेचसे समाजामध्ये असेसुद्धा लोक मला बघायला मिळाले की मी कामगार आहे असं खोटे दाखले लोकांनी काढले, ग्रामसेवकाची सही वगैरे घेऊन त्या ठिकाणी गेले आणि ते कामगारांच्या ज्या मोफत अन्नाच्या ज्या किट असतात त्याचा लाभ या ठिकाणी लोकांनी घेतलेला आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की लोकं अटीशर्ती बसत नाही, तरीसुद्धा मोठ्या प्रमाणात समाजातले लोकं या अशा योजनांचा लाभ घेतात व स्वतःचा हात धुवून घेतात, स्वतःचा फायदा करून घेतात.
तर माझा उद्देश हेच आहे की महाराष्ट्रातल्या जास्तीत जास्त लोकांनी अशा योजनांचा लाभ घेतला पाहिजे, कारण हे शासन, हा टॅक्स हा महाराष्ट्रातल्या नागरिकांवर चालते, तर नागरिकांना फायदा झाला पाहिजे, हाच माझा भारत सेनाच्या यूट्यूब चॅनलचा उद्दिष्ट आहे. तर मित्रांनो, याच्यासाठी मी सर्वप्रथम तुम्हाला अटी शर्ती सांगणार आहे व कागदपत्र सांगणार आहे. यासाठी तुम्हाला कामगार असल्याचं डॉक्युमेंट पाहिजे, प्रमाणपत्र पाहिजे. ते प्रमाणपत्र तुम्हाला ग्रामसेवकाची सही वगैरे घेऊनसुद्धा तुम्ही ग्रामसेवकाला भेटून प्रमाणपत्र मिळवू शकता. आता बांध कामगार आहे ते तर लाभ घेतातच, परंतु काही लोक बांध कामगार नाही आहे, कामगार नसल्यावरसुद्धा ग्रामसेवकाजवळ जाऊन किंवा एखाद्या अधिकाऱ्याजवळ जाऊन, संबंधित व्यक्तीवर जाऊन, ठेकेदाराजवळ जाऊन खोटं प्रमाणपत्र काढून घेतात आणि अशा योजनेत हात धुवून घेतात. असं समाजामध्ये बघायला मिळतं तुम्हाला आणि मला. ठीक आहे. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला काय लागते? प्रमाणपत्र लागते कामगार असण्याचं, नंतर आधार कार्ड लागते, त्याच्यानंतर बँकेमध्ये तुमचं एक खातं लागते मित्रांनो, त्याचबरोबर तुमचे काही कुटुंबाचं महत्त्वाचे डॉक्युमेंट लागतात. तर ही सर्व माहिती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून दिलेली आहे, नंतर तुम्ही वाचूसुद्धा शकता, टेन्शन घेऊ नका काहीच. त्याचबरोबर मित्रांनो, <clears throat> आता सर्वात महत्त्वाची अट सांगणार आहे मी तुम्हाला. ही जी योजना आहे वर्षाला 12,000 रुपये मिळण्याची योजना, ही पेन्शनच्या स्वरूपामध्ये आहे. म्हणजे ज्याप्रमाणे पेन्शन मिळते एखाद्या व्यक्तीला, ज्याप्रमाणे एखाद्या व्यक्तीला पेन्शन मिळते त्याचप्रमाणे तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल. म्हणजे महिन्याला तुमच्या खात्यामध्ये 1000 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये अशा प्रकारे पैसे येत जातील. लाडक्या बहिणीसारखेच, फक्त लाडक्या बहिणीला 1500 रुपये येतात, तुम्हाला 1000 रुपये येतील, एवढाच फरक आहे. आणि असं समजू नका की फक्त या योजनेचा लाभ फक्त बांधकामगारच घेतील, इतर लोक घेऊ शकत नाही, हे डोक्यातून काढून टाका. समाजामध्ये असे सुद्धा लोक बघायला मिळालेले आहे तुम्हाला आणि मला, ते कामगार नाही आहे पण तरीसुद्धा ग्रामसेवकाजवळ जाऊन खोटे सही वगैरे घेतात ते लोक आणि चुकीच्या पद्धतीने अशा प्रकारच्या योजनाचा लाभ ते लोक घेतात, हात धुवून घेतात. तर हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे की तुम्ही हात धुवून घ्यायचा आहे की नाही, तुम्ही चुकीच्या पद्धतीने घ्यायचा आहे की नाही, हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. या ठिकाणी मी तुमच्या मूलभूत हक्कांवरती काहीही बोलू शकत नाही. कलम 19 अंतर्गत तुम्हाला वैयक्तिक अधिकार आहे, चुकीच्या पद्धतीने घ्यायचं की बरोबर पद्धतीने घ्यायचं. मी फक्त माहिती द्यायचं काम करत आहे, मी तुम्हाला फक्त माहिती देत आहे, ते तुम्ही स्वतः ठरवू शकता. ओके, चला तर याच्यासाठी सर्वात महत्त्वाची अट म्हणजे तुमचं वय हे 60 असलं पाहिजे किंवा 60पेक्षा जास्त असलं पाहिजे. काय वय 60 असलं पाहिजे किंवा 60पेक्षा जास्त असलं पाहिजे. तर हा तुम्ही फॉर्म भरून टाका, हा अर्ज करून टाका बांधकामगाराचा, बांधकामगाराचं प्रमाणपत्र काढून, जेणेकरून तुम्हाला पेन्शन सुरू होईल मरेपर्यंत.
काय म्हटलं? मरेपर्यंत तुम्हाला पेन्शन सुरू होईल. मरेपर्यंत म्हणजे जोपर्यंत तुम्ही मरत नाही तोपर्यंत सरकार तुमच्या खात्यात 1000 रुपये महिन्याला टाकत राहील. म्हणून लवकरात लवकर तुम्ही हा फॉर्म भरून टाका. जर तुमचं वय 60 नसेल, तुमच्या वडिलांचं वय 60 असेल, वडिलांना भरायला लावा. तुमच्या काकांचं वय 60 असेल, काकांना भरायला लावा, आजोबांना भरायला लावा. एखादा कोणी मित्र असेल किंवा भाऊ वगैरे असेल, काका असेल, नातेवाईक असेल, त्याला भरायला लावा. त्यालासुद्धा अशा योजनांचा लाभ घेऊ द्या मित्रांनो. अशा प्रकारे सुंदर योजना आहे, संधी सोडू नका. संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. या व्हिडिओचा हेतू जास्तीत जास्त लोकांना फायदा व्हावा असा भारत सेना यांनी केलेला आहे. तर निश्चितच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही प्रतिक्रिया नोंदवा आणि तुम्हाला व्हिडिओचा नक्कीच लाभ होणार मी अशी अपेक्षा करतो. नक्कीच तुम्ही ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन बांध कामगारांसाठी पेन्शन योजना आलेली आहे याचा फॉर्म भरून टाका. आणि या व्हिडिओच्या खाली एक मोर नावाचं बटन आहे, ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचून घ्या, त्यांनी अधिक इन्फॉर्मेशन मिळेल. हा फॉर्म भरून टाका. फॉर्मचं नाव आहे बांध कामगारांसाठी 12,000 रुपये वार्षिक मदत. ठीक आहे, निश्चितच तुम्ही हा फॉर्म भरून टाका आणि सरकारी योजनांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून महाराष्ट्र आणि केंद्र सरकारच्या प्रत्येक सरकारी योजनेची माहिती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल अंतर्गत मिळेल. चला तर मित्रांनो, भेटू पुढच्या योजनेमध्ये का नवीन सरकारी योजनेचं होतं. तुम्हाला सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, त्याचबरोबर आणखी महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे. तुम्ही आपलं चॅनल इकडं ओपन करा. आपल्या चॅनलवरती मी इतर काही व्हिडिओ टाकलेले आहेत, ते व्हिडिओसुद्धा बघा, त्याचा पण तुम्हाला खूप खूप लाभ होईल. कारण आपलं चॅनल सरकारी योजनांचा प्रसिद्ध चॅनल आहे महाराष्ट्रामधील. आपल्या चॅनलवरती फक्त सरकारी योजना सोडून दुसरं कुठलेही व्हिडिओ अपलोड होत नाही, फक्त सरकारी योजनाचे व्हिडिओ अपलोड होतात. किंवा तुम्ही निश्चितच ते करा आणि भारत सेना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर इंस्टाग्राम चॅनल आहे माझं, तर या यूट्यूब चॅनलचं डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करा, हे चॅनल ओपन करा. माझ्या चॅनलमध्ये तुम्हाला घनश्याम चरखे म्हणून या ठिकाणी तुम्हाला इंस्टाग्रामवर तुम्ही सर्च केलं त्या ठिकाणी घनश्याम चरखे करून तुम्ही मला इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करू शकता, कमेंट करू शकता. ठीक आहे, व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वांच्या जय महाराष्ट्र. स्वतःची काळजी घ्या, उन्हात फिरू नका.